आज शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर म्हणजे महिन्याचा शेवट आलेला आहे आणि आजही नाशिक जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याचे बाजारभाव वाढण्याचे कल दिसून येत आहेत. याच्या संदर्भात आपण केवळ दिवाळीच्या आधीच नव्हे तर त्याच्या आधी पण व्हिडिओ केलेले होते आणि त्यामध्ये वारंवार हे सांगितलेलं होतं. त्यामुळे आपण बाजारभाव वाढतोय आणि असं दिसल्यावर आपण वाढीचा अंदाज देतो हे चुकीचं आहे. ते व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तुम्ही जॉईनच्या बटनावर क्लिक करून ते बघू शकतात आणि मागचे पण काही व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या बाजार समितींचे बाजारभाव बघणारच आहोत. त्याचप्रमाणे आणखी काही अफवा आहेत किंवा या संदर्भात काही समज गैरसमज आहे तेही आपण बघणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पुढे जाण्यापूर्वी मी प्रत्येकाला विनंती करेन, जे चॅनलला नवीन आहेत किंवा ज्यांनी अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी इथे सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रियांचं तर स्वागत आहे, लाईक करा आणि तुम्हाला आणि तुमच्यासारखे जे शेतकरी बांधव आहेत त्यांना हे जास्तीत जास्त शेअर करून एक आपलं सामाजिक जे उत्तरदायित्व आहे ते पण तुम्ही पार पाडू शकता. आता पहिला मुद्दा असा आहे की काही ठिकाणी अशा अफवा आहेत की गेल्या आठवडाभर म्हणजे दिवाळीनंतर सोमवारपासून तर आत्तापर्यंत जी वाढ झाली आहे ती कृत्रिम आहे किंवा तात्कालिक आहे. आता ही तात्कालिक आहे का हे नंतर समजेल, पण व्यापाऱ्यांनी ही मुद्दाम दोन तीन गाड्या जास्त घेऊन हे भाव कृत्रिम भाववाढ केलेली आहे किंवा असं अनेकांचं म्हणणं आहे. पण प्रत्यक्षामध्ये मागच्या आठवड्यामध्ये जो पाऊस पडला किंवा दिवाळीच्या आधी जो पाऊस पडला तो कृत्रिम होता का? शेतकऱ्याचं जे नुकसान झालं कांद्याचं ते कृत्रिम आहे का? गव्हर्नमेंटनी जी आकडेवारी दिली आणि आपण सांगितली ती कृत्रिम आहे का? शेतकऱ्यांचा कांदा सडला हे कृत्रिम सडला आहे का? या सगळ्यांचा विचार करून कांद्याचे बाजारभाव हे कृत्रिम वाढले की खरंच वाढले, नैसर्गिक वाढत आहे ते तुमच्या लक्षात येईल. अनेक शेतकऱ्यांनी मला इथे कमेंटमध्ये सांगितलं आहे की तुम्ही कांदा बाजारभाव वाढीचा आता हे अंदाज देतायत, पण आम्हाला काय उपयोग आहे त्याचा, कारण आमचा कांदा सडला आहे, आमच्याकडे आता कांदा शिल्लक नाही आहे. याचं कारण आहे की अनेकांना पावसामुळे नुकसान झालं आहे आणि काहींना तो विकून टाकला आहे, नाईलाजानं पॅनिक सेल केला, भीतीनं घाबरून विकून टाकला. पण काही जणांकडे आता कमी कांदा शिल्लक आहे, दहा टक्के वीस टक्के कांदा किती शिल्लक आहे याचं आपण अचूक तपशीलवार शास्त्रशुद्ध आकड्यांसहित विश्लेषण केलेलं होतं. उन्हाळी कांदा ते किती शिल्लक आहे, अनेकांना ते आवडलं, अनेकांना आवडलं नाही, कारण त्यांना बाजारभाव वाढण्यात किंवा वाढवण्यामध्ये इंटरेस्ट नाही, त्यांचे इंटरेस्ट वेगळेच आहेत.
त्यांना बाजारभाव पाडायचेच आहेत. म्हणून थोडे बाजारभाव वाढले किंवा थोडा दिलासा मिळत असला तर ते कृत्रिम बाजारभाव वाढ म्हणतात, दोनच दिवसाची वाढ म्हणतात किंवा आणखी असं जे काही असेल ते सगळ्या अफवा पसरवायच्या आणि शेतकऱ्यांना ना उमेद करायचं. आधीच पावसामुळे शेतकरी ना उमेद झालेला आहे, पूर्ण निराश झालेला आहे. अशा निराशेच्या गर्तेमध्ये त्याला दिलासा देण्याचं, चांगल्या बाजारभाव वाढतील किंवा हे शास्त्रशुद्ध तुम्हाला येत असेल तर तुम्ही सांगाल ना, पण तसं न करता त्याला ना उमेद करायचं आणि स्वतःचा उल्लू सीधा करून घ्यायचा, या पद्धतीनं अनेक काही लोक काम करतात. तो तर त्यांचा धर्म आहे, त्यांची कर्म कधीतरी त्यांच्यावर उलटणारच आहे. आपण मात्र जे काही चांगल्या गोष्टी ते तुमच्या पुढे ठेवल्या, त्यामुळे अफवांवर विश्वास ठेवू नका. अनेक ठिकाणच्या, विशेषतः सोलापूरच्या बाजार पावत्या व्हायरल होत आहेत आणि त्यामध्ये प्र प्रचंड किंमत असते एखाद्या दुसऱ्या गाडीची, बावीसशे पंचवीसशे वगैरे. कृपया अशा पावत्या व्हायरल करू नका असं काही शेतकऱ्यांनी विनंती केली आहे कॉमेंटद्वारे, आणि म्हणून मी तुम्हाला आवाहन करतोय की अशा काही पावत्या व्हायरल करू नका की जेणेकरून नुकसान होईल. अजून तरी कुठल्या माध्यमांनी कांद्याचे बाजारभाव वाढले म्हणून ओरड सुरू केलेली नाही आहे, त्यामुळे काळजीचं काही कारण नाही आहे किंवा गव्हर्नमेंटनी पण अशी काही पावलं उचललेली नाही आहेत. <clears throat> कांद्याचं नुकसान झालेलं आहे, नवीन जुन्या कांद्याचं किती झालं ते आपण सांगितलं, उन्हाळी कांदा किती शिल्लक आहे तेही सांगितलं, आणि शास्त्रशुद्ध पद्धतीनं ज्याला ॲग्रो इकॉनॉमिस्ट किंवा संख्याशास्त्रज्ञ असतील, कृषीशास्त्रज्ञ असतील, ते ज्या पद्धतीनं आकडेवारीसह बाजारभावाचं विश्लेषण करतात संभाव्य याच्यामध्ये, ते आपण देत असतो, ते तुम्ही बघत असाल. तर त्यामुळे काळजी करू नका. अनेकांनी विचारलं की हे किती दिवस टिकतील. सोमवारनंतर जेव्हा पुन्हा आवक सुरू होईल रेग्युलर, त्यावेळेस आपल्याला कळेल, विशेषतः नोव्हेंबर महिन्यामध्ये म्हणजे परवापासूनच, आणि तेव्हा आपल्याला अंदाज येईल की ही बाजारभाव स्थिर राहतील, कसे राहतील, त्याचा आपण एक हे करूया. नाफेडच्या संदर्भात एक निवेदन आहे. मधल्या काळामध्ये दोन दिवसापासून एक मॅसेज फिरतो आहे, तो म्हणजे काही व्यापारी जे आहे नाशिकचे, जे नाफेड एन सी सी एफच्या खरेदीमध्ये किंवा ज्यांनी भ्रष्ट खरेदीमध्ये आपण म्हणूया, जे ज्यांच्यावर संशय आहे, असे व्यापाऱ्यांनी आता रतलामला किंवा मध्य प्रदेश इंदोरला जाण्याचं प्लॅनिंग केलं आहे, तिथला कांदा ते खरेदी करणार आहे. विश्वासराव माधवराव मोरे हे जे शेतकरी आहेत, शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते किंवा संस्थापक असलेले माधवराव खंडेराव मोरे त्यांचे हे सुपुत्र आहेत, अतिशय धडाडीचे आहेत. त्यांनी नाफेड एन सी सी एफच्या या सगळ्या घोटाळ्याच्या संदर्भात माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केली आहे. आणि त्यांना जेव्हा ही कुणकुण लागली की अशा पद्धतीनं नाफेड एन सी सी एफने खरेदी केलेला कांदा केवळ साठच टक्के आहे, साठ टक्केच खरेदी केला आहे आणि उरलेला कांदा आता जेव्हा ते परत द्यायची वेळ आली की ज्याच कांद्यावर व्यापारी अफवा पसरवत आहेत, कांदा खूप आहे भाव पडणार, तर तो कांदा आता तो खरेदी करायला किंवा बिहार निवडणूक आहे म्हणून गव्हर्नमेंट मागे लागलं आहे, मानगुटीवर बसलं आहे, कांदा द्या कांदा द्या म्हणून, तर तो कांदा खरेदी करायला तो त्यांच्याकडे शिल्लक नाही, सडलेला आहे किंवा खरेदी केलाच नाही, आता ते द्यावं लागेल. तर त्यासाठी ही सगळी मंडळी रतलामला, मध्य प्रदेशमध्ये इंदोरला, उज्जैनला जिकडं स्वस्त मिळेल तिकडं ते जाऊन ते कांदा आणतील असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी एक निवेदन केलेलं आहे त्या याच्यामध्ये हिंदीमध्ये आहे, ते मी वाचून दाखवतो. आणि त्या कांद्याची पूर्तता आता हे गव्हर्नमेंटला करतील आणि या ठिकाणी परत मध्य प्रदेशमध्ये कांद्याच्या शेतकऱ्यांना काही फायदा होईल, काही काळजी करू नका. भ्रष्टाचारांमुळे कधी कधी फायदा होतो, पण नंतर हा घोटाळा आहे, त्यांना जे नुकसान होणार आहे ते कसं सहन करायचं किंवा कसं भरून काढायचं, तो पण एक मुद्दा आहे. तर हे त्यांनी दिलेलं निवेदन मी आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर दिलेलं आहे. इथे तुम्ही पहिल्या कमेंटमध्ये व्हॉट्सअप ग्रु चॅनलची, माफ करा ग्रुपची नव्हे, आणि फेसबुक चॅनलची लिंक दिलेली आहे, ते तुम्ही तिथं जाऊन फॉलो करू शकता. सुमारे ऐंशी हजारपेक्षा जास्त शेतकरी तिथे फॉलोअर्स आहेत. आता मध्य प्रदेश की सभी प्याज व्यापार व्यापारी संघों से अनुरोध है कि वे महाराष्ट्र राज्य के प्याज व्यापारियों, एन सी सी एफ एवं नाफेड अधिकारियों के साथ लेन देन करते समय सावधान और सतर्क रहे, असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की पिछले चार पाँच दिनों से प्याज के बाजार भाव में अच्छी सुधार हुई है. पूरे महाराष्ट्र में नई लाल प्याज की फसल खतरे में आ गई है, बड़े पैमाने पर खराब हो गई है. हे व्यापाऱ्यांना मध्य प्रदेशसाठी असल्यानं हिंदीमध्ये आहे. नाफेड एन सी सी एफ ने जितनी प्याज खरीदी दिखाई है, वास्तव में उन्होंने केवल साठ परसेंट ही प्याज खरीदी है. बघा, हे अधिकृत त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. अब शेष चालीस परसेंट प्याज न तो नाफेड, न एन सी सी एफ, न ही किसान उत्पादक कंपनियों के पास बचा है. आपण हे ऑलरेडी व्हिडिओ दाखवलेलं आहे, क्योंकि उन्हें माल की रिकवरी समायोजन देना पड़ेगा. इसलिए नासिक जिले के नाफेड एन सी सी एफ का काम करने वाले कई व्यापारी या एफ पी सी मध्य प्रदेश के रतलाम, शुजालपुर, शाजापुर, इंदौर आदि मंडियों में प्याज खरीदकर, मंडियों से प्याज खरीदकर उन्हें महाराष्ट्र में लाकर रीपैकिंग करेंगे, फिर उन्हें उसे दोबारा नेफेड एन सी सी एफ के खाते में दिखाने या आपूर्ति के रूप में चढ़ाने की तैयारी में है. आता या पद्धतीचं आहे. आता मला सांगा, कृत्रिम भा भाववाढ असती तर हे वेड लागलंय का या नाफेड एन सी सी एफच्या ज्या एफ पी ओ असतील किंवा जे व्यापारी आहेत, की जाऊन आपण उगाचच रतलामवरनं कांदा घेऊन यायचा एवढा दोनशे तीनशे किलोमीटरवर, चारशे किलोमीटरवर. त्यामुळे असं कोणीतरी एखादा यूट्यूबर असेल किंवा एखादा मीडिया असेल तर त्याच्यावर फार अफवांवर विश्वास ठेवू नका. आपलं आपलं काम करत राहा, कांदा विकत राहा या सगळ्या याच्यामध्ये. आता शेवटच्या टप्प्यामध्ये महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये जे काही आवक आहे ते आपण बघूया. उन्हाळी कांद्याची आवक आणि बाजारभाव कुठे कुठे वाढले ते बघूया. सर्वप्रथम नाशिक शहरामध्ये चारशे पन्नास, सोळाशे, तेराशे असे दर आहेत. म्हणजे किती, किमान चारशे पन्नास, त्याच्यानंतर जास्तीत जास्त सोळाशे आणि सरासरी तेराशे इथे वाढलेले आहेत. महत्त्वाची बाजार समिती असलेली पिंपळगाव बसवंत आहे, तिथे उन्हाळी कांद्याला आज सव्वीसशे नव्याण्णव किंवा सत्तावीसशे रुपये बाजारभाव मिळाला. तिथे दहा हजार आठशे आवक होती, आवक जरा मर्यादित आहे. पाचशे सव्वीसशे नव्याण्णव आणि सतराशे सरासरी गेले, सरासरी वाढलेली आहे. सायखेड्या बाजार समितीमध्ये पिंपळगाव बसवंतच्या जिथे एकदम सातशे वगैरे असे बाजारभाव होते तिथे सरासरी चौदाशे पंचवीस झालेत, जास्तीत जास्त अठराशे एक आणि किमान अकराशे रुपये असं गेलेलं आहे. आता इतर बाजार समित्यांचं बघूया. मी पहिल्यापासून काही हे वाचून दाखवतो. अकलूजला दोनशे सतराशे नऊशे. आता हे किमान कमाल आणि सरासरी असं आहे, त्यामुळे वेळ खूप जाऊ नये म्हणून मी ते पटकन वाचून दाखवतो. कोल्हापूरला पाचशे एकवीसशे एक हजार, अकोलामध्ये सहाशे सोळाशे अकराशे, चंद्रपूरच्या गंजवडमध्ये सोळाशे दोन हजार अठराशे, मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये एक हजार अठराशे चौदाशे आवक आहे नऊ हजार दोनशे, खेडच्या चाकण बाजारामध्ये हजार पंधराशे बाराशे, दौंड केडगावमध्ये दोनशे बावीसशे चौदाशे, शिरूर कांदा सॉरी कांदा मार्केटमध्ये तीनशे एकवीसशे चौदाशे पन्नास, सोलापूरमध्ये लाल कांदा म्हणजे उन्हाळी जो कांदा आहे शंभर तेवीसशे पंच्याहत्तर एक हजार. सोलापूरबद्दल एक निवेदन आपण दिलं. धुळ्याला लाल कांदा हा पण उन्हाळी कांदाच आहे तीनशे पंधराशे नऊशे, जळगावमध्ये पाचशे पन्नास पंधराशे बावन्न आणि दहाशे पंचवीस, हिंगण्यामध्ये पंधराशे पंधराशे पंधराशे, अमरावती सातशे तीन हजार सोळाशे पन्नास, इथं तीन हजारपर्यंत जास्तीत जास्त गेले. आता पुण्यामध्ये साधारण साडे सव्वा बारा बारा हजार क्विंटल आवक आहे पाचशे अठराशे अकराशे पन्नास. इस्लामपूरमध्ये आता तिथे ईश्वरपूर करू घातलेलं होऊ घातलेलं आहे पाचशे अठराशे अकराशे. त्याच्यानंतर पुण्याच्या खडकी बाजारामध्ये सातशे तेराशे एक हजार, पिंपरीमध्ये तेराशे सतराशे पंधराशे, मोशीमध्ये चारशे पंधराशे नऊशे पन्नास, अहिल्यानगरच्या कर्जतमध्ये दोनशे चौदाशे आठशे, मंगळवेढ्यामध्ये दोनशे सतराशे बाराशे, कामठी मार्केटमध्ये पंधराशे तीस वीसशे तीस दोन हजार तीस आणि सतराशे ऐंशी, सोलापूरमध्ये पांढऱ्या कांद्याला दोनशे एकतीसशे पंधराशे, येवला चार हजार आवक आहे दीडशे सतराशे एकोणसत्तर आणि बाराशे पन्नास, येवला अंदरसूल दोनशे सोळाशे एकतीस बाराशे पन्नास. नाशिकचं मी तुम्हाला सांगितलं. लासलगाव सातशे तेवीसशे पन्नास सोळाशे ऐंशी, लासलगावचं निफाड बाजार पाचशे, अठराशे आणि सोळाशे पन्नास, मालेगावचं मुंगसे बाजारात चारशे, सतराशे तीस, पंधराशे पंचवीस, सिन्नरच्या बाजारामध्ये पाचशे, पंधराशे छप्पन्न, चौदाशे, सिन्नर नायगावमध्ये शंभर, सोळाशे एकसष्ट, पंधराशे एकतीस, कळवणमध्ये सातशे, चोवीसशे चाळीस, चौदाशे, संगमनेर अहिल्यानगर दोनशे, दोन हजार अकराशे, चांदवड नाशिक सहाशे, एकोणावीसशे एकाहत्तर आणि पंधराशे साठ, मनमाडमध्ये तीनशे चोवीस, चौदाशे चोवीस आणि बाराशे, सटाणा बाजारामध्ये दोनशे पंचवीस, तेवीसशे, पंधराशे, इथे पण बऱ्यापैकी बा हे गेलेले आहेत. पारनेरमध्ये अहिल्यानगरमध्ये साधारण साडेतेरा हजारांची आवक आहे. उन्हाळी कांद्याला दोनशे, तेवीसशे, चौदाशे पन्नास असे दर आहेत. साक्रीमध्ये सातशे, पंधराशे एकाहत्तर आणि बाराशे असे दर आहेत. देवळामध्ये दोनशे दहा, एकोणावीसशे, चौदाशे असे दर आहेत आणि उमराणे बाजारात सातशे, एकोणावीसशे एक आणि चौदाशे दर आहेत. अहिल्यानगर असेल, वा वांबोरी असेल आणि काही बाजार समित्या असतील यांचे बाजारभाव द्या, छत्रपती संभाजीनगरचे बाजारभाव द्या असं मला सांगण्यात येत असतं. छत्रपती संभाजीनगरचंही आपण सांगत असतो अपडेट दिल्यानंतर, पण इथं जर देता नाही आलं तर ते आपण इथे व्हॉट्सअप ग्रुप चॅनलला देऊ, त्याची लिंक मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आहेतच. तर ही सगळी स्थिती आहे. थोडं सकारात्मक राहूया. दिवाळीनंतर बाजार बदलत आहेत, त्यामुळे अनेकांना शेतकऱ्याला चार पैसे मिळत आहेत तर ते सहन होत नाही आहे. त्यांना ते परत त्यांचे ते जे कोणी आका असतील काय असतील त्यांच्यासाठी त्यांनी कामं सुरू केलेली आहेत. सावध राहा, अफवांवर विश्वास ठेवू नका, जोडून राहा. पुन्हा एकदा विनंती करतो, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.